आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
कुठले बाबा तुम्ही?
लाकडी.
लाकडीत. काय शेती व्यवसाय, कामधंदा काय?
शेती व्यवसाय तंटामुक्ती अध्यक्ष दोन वेळा, पंचायत समिती सदस्य एक वेळा आणि आता सोसायटीचा चालू रनिंगला सदस्य.
बर. बर, काय नाव म्हणले आपलं?
पांडुरंग सोपान वनवे.
बर, काय तुमच्या भागात आता लाकडीत काल सभा झाली प्रचंड, मुंडे साहेब आलते, दत्तामामा भरणे होते आणि लोक जमलेली बरीच.
हो,
तर काय वातावरण इथलं?
वातावरण चांगले, पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक गोळ केला की हर्षवर्धन पाटलाचा फोटो न टाकता भरणेमाचा फोटो टाकला, त्याच्यामुळे नाराजी थोडी पसरली.
बर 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 बर.
हा,
त्यामुळे आता काय होईल, तुम्हाला काय वाटतं, काय अंदाज आहे इथला?
आमचा नेता हर्षवर्धन पाटील प्रामाणिकपणे मतदानच करणार, पण फोटो नाही, त्यामुळे त्यांची खेटरपट्टी आमदारांनीच केली, कार्यकर्त्यांची, आपला काय विषय नाही.
बर,
अध्यक्ष कोण आहे, आमका कोण आहे, तमका कोण आहे, तो विषय नाही. पण आता सुनेत्राताई पवार
लीडनी येतील,
लय लाकडीतनं ऐंशी टक्के मतदान.
लाकडी गावाला लाकडी गावाला
मला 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 सांगा मला सांगा ऐका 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 दादा म्हणतात राष्ट्रीय पक्ष आपल्याला बनवायचा आहे, चार सीट उभं केली आणि चव्वेचाळीस, ऐका ऐका ऐका, चार सीट मिळाले, चार सीट मिळाले, चार सीटावर राष्ट्रीय पक्ष होणार आहे का? चार सीट मिळाले, प्रचार किती जणांचा करायचा आहे? चव्वेचाळीस जणांचा. पवार नाही नाही
पवार साहेब शंभर पन्नास सत्तर वर्ष झालं, म्हणजे पासष्ट वर्ष झालं पवार साहेब राजकारण करतात. हा, म्हणणे बरोबर आहे का नाही? चार खासदाराच्या वर निवडून येतात का? हा, नऊ आलते, थांबा, नऊ आलते, नऊ वर पंतप्रधान होतोय का?
आलते नऊ आलते ना,
माढ्यातून थांबा की, माढ्यातून दोन हजार नऊ साली थांबा थांबा थांबा
विधानसभा आहे, टार्गेट विधानसभा आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
अरे पवार साहेबांमुळे
साहेबांनी तुम्ही साहेबांनी आता जरी जागा कमी घेतल्या असल्या, साहेबांनी साहेबांनी लोकसभेला आता जरी जागा घेतल्या कमी घेतल्या तर साहेबांचं प्रमुख टार्गेट आहे विधानसभा, त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाहीये.
अहो विधान विधानसभेला
होय साहेब,
दहा पाच पाईप आमच्या गावात काय दहा पाच पाईप आली काटेवाडी मार्गी,
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
त्याच्यामुळे दहा पाच लोक आहेत का कुठे? दहा पाच लोक दादा दादा करतात, मेन कोण आहे?
बरोबर आहे.
मेन पवार साहेब. भाजप जर दादांना मुख्यमंत्री बनवत असेल आमचा पाठिंबा आहे दादांना.
आता एकनाथ शिंदेला बनवलं नाही
पुढे बनवू शकताल का? पुढच्या वेळेस शंभर टक्के दादा मुख्यमंत्री, राज्याचा मुख्यमंत्री राज्याचा मुख्यमंत्री अजित अजितदादा पवार असतील. फक्त हा, बोला.
सध्या इंदापूर दौंड इंदापूर दौंड बारामती परिसरात एकच परिस्थिती की सर्व पुढारी एका साईडला आहे, सर्वसामान्य जनता ठाम शरद पवार साहेबांच्या मागे ठाम उभी आहे, त्यामुळे तुतारी शंभर टक्के वाजणार.
म्हणजे सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली
हातात घेतलेली आहे, त्यामुळे तुतारी शंभर टक्के निवडून येणार.
ऐकू शकत नाही कुठली जनता सध्या चालू.
बरं, पुढाऱ्यांचं ऐकू शकत नाही म्हणतात, बरोबर आहे. पुढारी काय मत करणार आहेत का? पुढाऱ्यां पुढारी काय मत मत तर करणार नाही, जनताच मत करणार आहे. तुम्ही चार जूनला चार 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 जूनचा निकाल ऐकायला यायचं, चार जूनला ही घड्याळच वाजणार आहे. बारामती तालुक्यात खणखणीत घड्याळ निवडून शंभर टक्केच येणार आहे, त्यात कुणाचीच खात्री नाही.
वाजेल फक्त तुतारी.
लाकडी गावात घड्याळाशिवाय पर्याय नाही. आता तुतारी म्हणतील आणि शेवट घड्याळाचं बटन दाबतील.
एकच सांगतो, आता आता तुतारी म्हणते, थांबा.
पैशा तुतारी आमच्याकडे, आम्ही स्वाभिमानाने फिरणारे माणसं.
स्वाभिमानी
लाकडीचा विकास स्वतः लोकांच्या हिमतीवर झालेला आहे. प्रत्येकाने आपापली पाईपलाईन कोणी दादाने पैसे नाही दिले.
लोकसभे लोकसभेला सुप्रियाता आहे, योग्य उमेदवार.
विधानसभेला
विधानसभेला दादा
हे योग्य उमेदवार आहेत, काय बदलायची गरजच नाही. आणि हीच भावना लोकांनी ठेवावी.
सर्वसामान्याची हीच भावना आहे.
बारामतीमध्ये जर तुम्ही गेला ना, हीच भावना आहे. खासदारी खासदार केला सुप्रियाताई, आमदार केला दादा.
दादा,
मग कशाला उमेदवार बदलायचा आहे?
तुमच्यासारखे जे प्रतिनिधी ग्राउंड ग्राउंड लेवलला जे बाजारात एखाद्या ठिकाणी बाजारपेठेत जे रिपोर्ट घेतात त्या ठिकाणी तुम्हाला बी माहिती आहे, जर दहा लोकांना विचारलं तर कमीत कमी त्यापैकी सात ते आठ लोक ही तुतारी घेतात आणि एक किंवा दोन लोक म्हणतात की घड्याळ. त्यामुळे तुम्ही सर्व तुम्हाला जनतेला माहिती आहे की जनतेच्या मनात फक्त तुतारीच आहे.
तर असा हा ग्राउंड रियालिटी चेक आपण लाकडी या गावातून केला, तालुका इंदापूर. आणि हा करण्यामागचा उद्देश होता की काल धनंजय मुंडे कृषी मंत्र्यांची सभा झाली आणि दत्तामामा भरणे होते, तसेच हजारो पुढारी होते, हजारो नागरिक जमलेले होते आणि मोठी सभा झाली असं म्हणतात. तर या सभेतून काय वातावरण फिरलंय का, वातावरण निर्मिती झाली का, हा आपण सर्वे केला. अजून काय नागरिक आहेत माझ्यासमोर?
मागण्या कानात सांग कुठं तुतारी वाजत नसते.
आपली तुतारीच आहे, तुतारी तुतारीच आहे आपली. हा हा म्हणजे पहिल्यापासून पहिल्यापासून आपण तेच केलं.
का बरं तुतारी?
काय त्यांनी केलं नाही का काय काय असं पण बांधा शेजारी लाकडीले लाकडी काठेवाडी बांध
नसती. तुम्ही सांगा काय मत आहे तुमचं? कोण होईल खासदार?
अं, कुठं राहिलाय दादा?
इथंच लाकडीतच.
लाकडीच. काय शेती व्यवसाय काय?
शेती व्यवसाय, गुरं हे रानातलंच, बाकीचं काय नाही.
बाकीचं नाही का?
हम्म.
बर. अं, काल आता धनंजय मुंडे साहेबांची सभा झाली, अं, दत्तामामा भरणे होते, बरोबर?
झाली. होते की.
तुफान गर्दी होती.
हो होते की.
कुठं होती सभा ती?
हे काय इथं मारुती मंदिरा पुढं.
मारुती मंदिरापुढे होती ना?
पुढं हा.
बर. मग आता काय वातावरण फिरलंय का इथलं?
काय वातावरण फिरायचं काय विषयच नाही की साहेब.
का बरं
साहेबांच्याच मागे सगळी, काय विषयच नाही.
एवढी आता तुमच्या गावात सभा होऊन?
हं, सभा होऊन पण काय नाही विषय ना.
हा.
अ, म- साहेब ही साहेबच.
बर.
साहेबांशिवाय नाही काय. आ, साहेबांनी सगळं केलंय, काय ह्यांनी काय केलंय?
बर.
साहेबांनाच मतदान.
मग तुतारी वाजणार?
हा, तो तरी शंभर टक्केच वाजणार.
किती अं, एकूण मतदान किती लाकडी गावचं?
वाजवायचीच. लाकडी गावचं एक एकोणीसशे मतदान, एकोणीसशेच्या आसपास आहे मतदान.
बर. मग लाकडीच्या आसपासची अं, दहा बारा वस्त्या वाड्याची लोक आले असतील सभेला नाही का?
हो शंभर टक्के.
हम्म, म्हणजे टोटल तरी पंधरा एक हजार मतदान आहे इथं तसं बघायला आहे ना?
हाय हाय की हाय की.
तर असं शेतकरी वर्गाचं जनमत आहे. सभा झाली काय झाली तरी आम्ही तुतारीच्याच पाठीमागं आहे असं काही कौल आपल्याला मिळतोय. सिद्धिविनायक गणपती मंदिर अं, इथून आपण काही अं, स्थानिक नागरिकांना विचारतोय की काय इथलं जनमत आहे. काय बाबा सांगाल, काल मोठी एवढी सभा झाली, वातावरण काय इथलं तुमच्या भागातलं?
वातावरण तुम्हाला सांगतो तुतारीच वाजणार आहे, परंतु हे धनंजय मुंडे आलते त्यावेळेस पब्लिक बी भरपूर होतं, परंतु कसं आहे आता अजितदादाचंही काम भारी आहे आणि ते दैवत आहे शेवटी, दैवत आहे ते पवारसाहेब म्हणजे दैवत आहे.
हा. हा. जवळ या, पुढे या, पुढे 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 या. हा हा. हलवू नका हात जास्त. हा. हा हा.
आता हे अजितदादा त्यांचा समजा चेहरा म्हणावं लागेल, पण आता दोघांचं कार्य चांगलं आहे, परंतु कसं आहे आता त्यांच्या चुलत पुतण्याचा खेळ चाललाय म्हणजे आपण पब्लिकनं काय सांगायचं तुम्हीच सांगा मला, असा विषय असा आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आपली अडचण झाली.
आपली झाली अडचण, आमची जरी मतदानाची झाली दमकोंडी, करायचं काय नेमकं <laughs> असा विषय आहे, बाकी काय नाही.
हम्म. बर.
बोलताय आपला शिवदडीची असल्यामुळे आपल्याला कोणाचंच काय करता येत नाही, परंतु कसं आहे सगळी कामं व्यवस्थित आहेत, पण आता ते ननंद भाऊजाईचा खेळ आहे, आता काय करा आपण काय करा.
बर. हा. हा हा हा. लाकडी बारामती रोड या ठिकाणाहून आपण काही स्थानिक नागरिकांशी संवाद साधतोय, विचारतोय. बाबा काय चाललंय आता, शेती व्यवसाय काय करता?
शेती शेती बेमुंग.
काय आहे शेतात? भुईमुग आहे का?
हा,
बर. काल आता सभा झाली तुमच्या गावात, इथं कुठं होती सभा?
इथं होती देवळापुढं.
देवळापुढे सभा होती का? कोण कोण आलत सभेला?
मस्त लई लोक होती, भरपूर लोक होती.
होय का? गेलता का नाही मग सभेला?
नाही आम्हाला कुठलं, आम्ही रानात जातोय ना, आम्हाला सवड आहे.
अहो संध्याकाळची सभा होती.
संध्याकाळी धारा दुरा काढावं लागतात.
हा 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 हा. बर. मग काय तुमच्या भागातलं वातावरण आहे? काय तुतारी का घड्याळ, काय कोण होईल खासदार?
काय आता काय तसं काय सांगता येते
अजून नाही काय सांगतायत?
आपल्याला, काय सांगता येते? पुढारी लोक सांगतील आपल्यासारख्याला काय शेतकऱ्याला.
अहो पण आपणच मतदान करणार आहे ना.
बरोबर आहे की.
हा?
बर, असं काही जनमत आहे, आपण लोकांना विचारतोय लाकडी या भागातून येतोय. अं, कुठं राहिलाय दादा तुम्ही?
जळोचे.
जळोचील राहिलाय. बर, अं, काय वाटतंय तुम्हाला, कोण होईल खासदार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे होतील?
होतील होतील.
काल इथं एवढी मोठी प्रचंड सभा झाली.
झाली पण असं मला वाटतंय होईल म्हणून सुप्रिया सुळे.
तुतारी वाजणार?
वाजन.
बर, अजून काही नागरिकांना विचारू आपण. तुमचं काय म्हणणं आहे? हा?
काय आपले शरद पवार साहेबच येणार.
पवार साहेब येतील?
पवार साहेबच.
तुतारी वाजल?
तुतारी वाजल शंभर टक्के.
सांगाल कुठं राहिलाय?
हाय, लाकडीतच राहायला.
बर, काय शेती व्यवसाय काम धंदा काय?
शेती व्यवसाय चाललाय तर काय.
होय. बर, काय म्हणते महागाई?
काय महागाई आता सगळ्यालाच माहिती झाली की आता महागाई.
मग आता काय करायचं यंदा लोकसभेला कुणाला संधी द्यायची?
बघा की आता द्यायची की संधी.
हा? फिर एक बार मोदी सरकार येईल का?
आता काय ते आता पुढचं लोकमत आहे ही.
हा.
लोकमत आहे, लोकमताने काय आता उच्चांक केला तर मोदी सरकार बी येऊ शकतं की काय अडचण काय आहे तेव्हा. लोकमतावरच आहे ना अवलंबून सगळं.
दहा वर्षातली कामगिरी.
हा?
दहा वर्षाची
चांगली झालेली कामगिरी बद्दल कुठं काय आहे कोणाचं.
चांगली ना?
चांगली की कामगिरी एक नंबर सगळ्याची.
मग आपल्या बारामतीत काय होईल, काय अंदाज?
आता बारामतीत आता काय, आता सीट तर पवाराच आहे, कुठलं आलं तरी आता पवारच येणार आहेत. म्हणजे आता काय लोकमताला तर माहितच झालंय सगळं.
कुणी आलं तरी पवारांच्याच घरात आहे.
आहे का नाही?
तर असंच आपण अं, काल जिथं सभा झाली अं, लाकडीमध्ये, इथून आपण विचारतोय, जनमताचा कौल घेतोय, नागरिकांना बोलतं करतोय. मुंडे साहेब आलते, अं, दत्ता मामा भरणे होते, अजून कोण कोण होतं?
होती बरीचशी होती.
बरीचशी होती. बर, मग काय होईल आता तुमच्या भागात, कोण होईल खासदार बारामती?
काय आता हे घरात घरात आहे हो का.
हा.
कसं आहे म्हणजे आता ह्यात अं, जरा टक्कर जी असं म्हणजे आहे- नाही, ती तर आहे की.
हा.
कसं आहे?
तर काय ठरलं असेल ना तुमचं?
नाही, पण आता कसं आहे की म्हातारपणाला आत्मा करून जमत नाही.
हम्म.
हा.
बर, तुमचं काय मत आहे बाबा?
आपल्याला नाही ते.
तुम्ही काय सांगाल?
काय आमचं काय म्हातारा माणसाला सोडायचं नाही, म्हातारा माणसं धरायचं, सोडायचं नाही.
हा? हा. जुनं माणूस धरायचं.
हा, जुना माणूस धरायचा.
तुतारी वाजणार.
वाजणार.
चौथ्यांदा सुप्रियाताई खासदार होतील. इथलेच का तुम्ही?
हो, लाकडीतलेच.
अं, काय शेती व्यवसाय धंदा काय काम?
अं, शेती, रिटायर आर्मी.
Retire army. बर, अं, काल अं, तुमच्या गावात सभा झाली?
हो झाली, धनंजय मुंडे साहेबांनी झाली.
धनंजय मुंडे साहेब आलते, अजून कोण कोण होतं?
अं, भरणे मामा होते, प्रदीप गारटकर होते, अं, मात्र वनवे होते.
हम्म. बर, इथले स्थानिक म्हणजे बरेच पुढारी होते.
हा, स्थानिक बरेच होते.
तर काय वातावरण कसं आहे इथलं?
वातावरण अं, तसं टाईटच आहे, पण अं, टफ फाईट आहे.
हम्म. टफ फाईट आहे.
टफ फाईट.
तुमच्या मते
कॅबिनेट मंत्र्याला लाकडीसारख्या गावामध्ये येऊन सभा घ्यावा लागते, याचा अर्थ अजितदादांना किती टेन्शन मध्ये आहे ते अजितदादांचं याच्यावरून दिसते.
किती मतदान आहे असं लाकडीत?
लाकडीमध्ये मतदान सत्तावीसशे, पण साधारणतः मतदान होईल पंधराशे पंधराशे सोळाशे पर्यंत मतदान होईल.
हम्म.
कारण बाहेर
सत्तावीसशे मतदानासाठी कॅबिनेट मंत्री येतो.
हो, मग हाच विचार करण्याची गरज आहे. आणि कॅबिनेट मंत्री बोलले की पवार साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुलद सरकार तयार केलं, तो संस्कार आणि बाकी आम्ही केलेली गद्दारी. एकोणीसशे पंच्याहत्तरचा जन्म आहे मुंडे साहेबांचा, म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचा. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला धनंजय मुंडेंचं वय होतं चार वर्ष वय. मग चार वर्षाच्या वयाचं असताना त्यांना पुलद सरकारबद्दल काय माहिती?
काय माहिती, बरोबर.
साधी साहजिक माझा जर जन्मच असेल.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.